नमस्कार, राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेऊन आलेलो आहे. सातव्या वेतन आयोगानुसार राज्यातील सेवानिवृत्त निवृत्तीवेतनधारकांना सुधारित अंशराशीकरणाचा लाभ लागू करण्याबाबत GR निर्गमित झालेला आहे. तर काय आहे GR, सविस्तर जाणून घेऊया, त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. तर बंधूंनो, सातव्या वेतन आयोगानुसार दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा ते एकतीस डिसेंबर दोन हजार अठरा या कालावधीत सेवानिवृत्त निवृत्तीवेतनधारकांना सुधारित अंशराशीकरणाचा लाभ देण्याबाबत सुधारणा करण्याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून एकतीस जानेवारी चोवीस अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. एक जानेवारी सोळा ते एकतीस डिसेंबर अठरा या कालावधीत सेवानिवृत्त झालेल्या ज्या निवृत्ती वेतनधारकांनी महाराष्ट्र नागरिक सेवा सेवानिवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशीनुसार सहाव्या वेतन आयोगानुसार निश्चित होणाऱ्या निवृत्ती वेतनाप्रमाणे अंशराशीकरणाचा लाभ घेतला आहे. तसेच दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजीच्या शासन निर्णय निर्गमित होण्यापूर्वी ज्यांचा मृत्यू झालेला आहे अशा निवृत्ती वेतनधारकाच्या कुटुंबियांना सुधारित निवृत्ती वेतनावर अंशराशीकरणाचा लाभ अनुज्ञेय करण्यात आलेला आहे. यानुसार विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुख यांनी सदर एक एक दोन हजार सोळा ते दिनांक एकतीस बारा दोन हजार अठरा या कालावधीत मृत पावलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाशी संपर्क साधून प्रकरणाची योग्य ती पडताळणी छाननी करून सदर कार्यवाही शासन पूरक पत्राच्या दिनांकापासून सहा महिन्यामध्ये पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. ज्यांना सेवानिवृत्ती योजना लागू केलेली आहे या अशा मान्यता व अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे, त्यांचे संलग्न असलेले अशासकीय महाविद्यालये आणि कृषी विद्यापीठे यामधील निवृत्तीवेतनधारक यांना वरील पूरकपत्र योग्यता फेरफारसह लागू करण्यात येणार आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या कलम दोनशे अठ्ठेचाळीसनुसार प्रदान केलेले अधिकारी आणि त्या बाबीची इतर सर्व अधिकार यांचा वापर करून शासन असाही आदेश देत आहे की वरील निर्णय जिल्हा परिषदांचे सेवानिवृत्ती वेतनधारक यांनाही लागू असेल असा निर्णय देण्यात आलेला आहे. या संदर्भातील वित्त विभागाकडून एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट्स करून लिहा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.
रजा मंजूर झाल्या.